उपनिषदांमधली ब्रह्मविद्या लोकाभिमुख करण्यासाठी रचलेला ग्रंथ म्हणजे श्रीमद्भगवद्गीता. अर्जुनाच्या निमित्तानं भगवान श्रीकृष्णांनी तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसाला केलेला उपदेश म्हणजे श्रीमद्भगवद्गीता. माऊली ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतायत, तैसे अर्जुनाचे निव्याजे गीता प्रकाशून श्रीराजे, संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. या भारतवर्षातल्या धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक इतिहासाचा सार ज्याच्यात आहे असा ग्रंथ म्हणजे भगवद्गीता. अनेक विचार प्रवाह, धार्मिक, तात्विक संप्रदाय ज्यावर पोसले गेले असा ग्रंथ म्हणजे भगवद्गीता. विनोबा भावे तर म्हणतात की जीवनाच्या विकासाला आवश्यक प्रत्येक विचार भगवद्गीतेमध्ये येऊन गेलाय. या उपदेशात्मक ग्रंथाला विलक्षण लोकप्रियता लाभली आणि म्हणूनच दोनशे अनुकरणात्मक गीता रचल्या गेल्या. हंसगीता, पांडवगीता, रामगीता, शिवगीता, गुरुगीता यासारखे ग्रंथ पुराणात आणि प्राचीन भारतीय वाङ्मयात आपल्याला आढळतात. पण तरीही या दोनशे गीता रचल्या गेल्या असून सुद्धा श्रीमद भगवद्गीतेचं महत्व अनन्यसाधारण आहे. अनेक विद्वानांनी आणि अभ्यासकांनी गेल्या दोन हजार वर्षांच्या काळात श्रीमद भगवद्गीतेवर भाष्य केलंय, तिचा अर्थ सांगायचा आणि अर्थ लावायचा प्रयत्न केलाय. आठव्या शतकात शंकराचार्यांनी केलेलं गीताभाष्य हे अद्वैतपर आहे, तर अकराव्या शतकामध्ये रामानुजाचार्यांनी लिहिलेलं गीताभाष्य हे द्वैतपर आहे. तेराव्या शतकामध्ये ज्ञानदेवांनी रचलेली भावार्थ दीपिका आणि सतराव्या शतकामध्ये वामन पंडितांनी रचलेली यथार्थ दीपिका म्हणजे विद्वानांनाच समजावा असा ग्रंथ आज आपल्याला वाटतो. विसाव्या शतकामध्येही गीतेचा अर्थ सांगण्याचा आणि वेगवेगळ्या ग्रंथरचनांचा अनेक जणांनी प्रयत्न केला. विसाव्या शतकामध्ये स्वामी स्वरूपानंदांनी रचलेली अभंग ज्ञानेश्वरी, विनोबा भावेंनी रचलेली समश्लोकी अशी गीताई आणि स्वामी रामसुखदास यांनी रचलेली साधक संजीवनी, लोकमान्य टिळकांनी रचलेलं गीता रहस्य या व्यतिरिक्त महात्मा गांधी, योगी अरविंद घोष, डॉक्टर राधाकृष्णन यासारख्या कित्येकांनी भगवद्गीतेचा अभ्यास केला आणि त्यावरती विचार मांडले.
या सर्वांनी भगवद्गीतेतल्या अठरा अध्यायांमधल्या सातशे श्लोकांची विभागणी आपापल्या परीनं आपापल्या मतानुसार केली. एक ते अठरा अध्यायांपैकी प्रत्येक अध्यायातल्या विषयानुसार पुष्पिकेमध्ये अध्यायाचं नाव येतं. त्यानुसार कुणी विवेचन केलं तर काही जणांनी एक ते सहा या अध्यायांना कर्मकांड म्हटलं, सात ते बारा या अध्यायांना उपासनाकांड म्हटलं आणि तेरा ते अठरा या अध्यायांना ज्ञानकांड म्हटलं. भगवद्गीतेचा अभ्यास अनेक प्रकारे जरी केला गेला आणि आजही केला जातो तरीही फार कमी जणांना त्यातलं तत्वज्ञान आपल्या रोजच्या आयुष्यात वापरता येतं. शिवाय अध्यात्माचा अभ्यास म्हणजे विरक्ती, निष्क्रियता, गांभीर्य आणि जड बोजड काहीतरी असं आपल्याला सगळ्यांना वाटत राहतं. पण तुम्हाला वॉरन बफे माहिती आहेत? अमेरिकन गुंतवणूकदार आणि उद्योगपती, बर्कशायर हॅथवे या कंपनीचे अध्यक्ष आणि दोन हजार आठ साली जगातली सर्वात श्रीमंत व्यक्ती असणारे वॉरन बफे आणि चार्ल्स मुंगर हेही अमेरिकन व्यापारी, गुंतवणूकदार आणि दानी व्यक्ती म्हणून प्रसिद्ध असणारे. या दोघांनीही भरपूर पैसा सन्मार्गाने कमवला आणि समाजासाठीही वापरला. या दोघांनीही आपापल्या वाढत्या व्यवसायाची, श्रीमंतीची जी तत्व सांगितली ती भगवद्गीतेच्या तत्वज्ञानाशी मिळती जुळती आहेत असं पुण्यातले व्यावसायिक प्रल्हादजी राठी यांच्या लक्षात आलं आणि त्यावर आधारित Ramsukh applied Bhagavad Gita research foundation नावाच्या संस्थेद्वारे त्यांनी हे संशोधन सुरू केलं. या संशोधनासाठी मदत करताना या मालिकेचा विषय मला सुचला. गीता सुगीता कर्तव्या या मालिकेच्या दरम्यान दर महिन्याला आपण एक कल्पना विचारासाठी घेणार आहोत आणि श्रीमद भगवद्गीतेने या कल्पनेविषयी काय म्हणलंय हे आपण जाणून घेणार आहोत. तसंच वॉरन बफे आणि चार्ल्स मुंगर यांनी या कल्पनेविषयी काय म्हणलंय तेही आपण जाणून घेणार आहोत आणि या दोन्हीचा मेळ घालत कदाचित आपल्याला आपल्या रोजच्या आयुष्यात ही कल्पना वापरता येईल का याचाही विचार करणार आहोत. वास्तविक पाहता श्रीमद भगवद्गीता या लोकप्रिय ग्रंथावर इतकं लिहिलं गेलंय, इतकं बोललं गेलंय, इतक्या जणांनी आपापल्या परीनं त्याचा अर्थ समजून घ्यायचा प्रयत्न केलाय आणि आजही करतायत, तेव्हा आपण परत यावर काही बोलावं का असं मनात आलं असताना या संशोधनाच्या निमित्तानं जे वेगळं काही हाती लागलं ते आपल्या पुढे मांडावं वाटलं.
आणि माझ्या डोळ्यासमोर हे सगळं करत असताना माऊलींनी ज्ञानेश्वरीच्या अखेरीस लिहिलेली एकच ओवी होती. माऊली म्हणतायत, व्यासादिकांचे उन्मेख राहटती जेथ साशंक, तेथ मीही रंक एक वाचाळी करी. परी गीता ईश्वरू भोळा ले व्यासोक्ती कुसुममाळा, माझी या दुर्वादळा नान म्हणे की. केवळ याच भावनेनं ही मालिका सुरू करतेय. तुम्हाला ही मालिका कशी वाटली ते मला आवर्जून कळवा आणि आवर्जून ऐका. जे कोणी या विषयाचे प्रेमी असतील त्यांना आवर्जून हे भाग पाठवा. गीता सुगीता कर्तव्या. श्री कृष्णार्पणमस्तु.